नमस्कार, तुम्ही पाहत आहात lokmatbhakti. lokmat भक्तीच्या माध्यमातून देवपूजेसंबंधित साहित्यांची माहिती आम्ही देत असतो. आज मी तुम्हाला अशा दुकानात घेऊन जाणार आहे जिथे आपल्याला अ, जपाच्या माळा तर मिळणारच आहे, शिवाय क्रिस्टल स्टोनमध्ये आणखी बरीच व्हेरायटी आपल्याला बघायला मिळणार आहे. ही खरेदी तुम्ही करू शकता नियर बाय bhuleshwar market, चर्नी रोडवर यायचं आहे. माधवबाग कंपाऊंड येथे लक्ष्मीनारायण मंदिरच्या अगदी बाजूलाच बाबूलाल रामचंद्र कंठीमालावाले यांची ही शॉप आहे. चला तर मग तिथे कोणकोणत्या स्पेशालिटीमध्ये, कोणत्या व्हेरायटीमध्ये आपल्याला जपाच्या माळा बघायला मिळतात, क्रिस्टल स्टोनमध्ये आपल्याला ब्रेसलेट किंवा आणखी काही स्टोन बघायला मिळणार आहेत ते बघूयात. चला तर बाबूलाल रामचंद्र कंठीमालावाले अ, या शॉपमध्ये मी सध्या आहे आणि तब्बल शंभर वर्ष या दुकानाला झाली आहेत जवळजवळ आणि त्यापेक्षा जास्तही झाली असतील. अ, ही शॉप चालवतात अमित अग्रवाल आणि अ, आपल्याला इथे असलेल्या प्रॉडक्टबद्दल माहिती देणार आहेत साक्षी. तो खूप खूप स्वागत आहे तुमचं lokmat भक्तीमध्ये.
Welcome.
तर आपण अ, बघू शकता इथे वेगवेगळ्या प्रकारचे स्टोन, क्रिस्टल स्टोन ठेवलेले आहेत, अ, जे आपल्या घरासाठी अत्यंत शुभ ठरू शकतात आणि याचे बेनिफिट्स वगैरे आपण विचारून घेऊया आणि ते काय किमतीला आहेत ते सुद्धा बघूयात. तर इथे तुम्ही बघू शकता हा कोणता स्टोन आहे?
Amethyst geoid.
Okay, amethyst स्टोन आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी साईज सुद्धा मिळतात आणि त्याची वेगवेगळी स्पेशालिटी आहे. काय अ, सांगू शकाल याच्याबद्दल?
इसमें एक ये क्वालिटी आता है, ये जो डार्क है इसमें बड़े क्रिस्टल्स है तो ये क्वालिटी अलग हो जाता है. इसमें जो है क्रिस्टल्स लाइट है और थोड़े स्मॉल आते हैं कंपेरेटिवली, तो ये क्वालिटी अपना रेगुलर क्वालिटी हो गया, ये ट्रिपल ए क्वालिटी हो गया.
अच्छा, ओके
थ्री थाउजेंड से पीसेस स्टार्ट होते हैं अप टू लैक्स, जितना बड़ा साइज होगा two hundred three hundred K G का भी मिल जाएगा.
ओके ओके. आणि याचे काय फायदे अ, असू शकतात?
एमेथिस्ट हीलिंग के लिए है. एमेथिस्ट बेस्ट स्टोन है ऑफ ऑल क्रिस्टल्स. एमेथिस्ट सबसे ज़्यादा रिकमेंडेड होता है. एमेथिस्ट हुआ, क्रिस्टल हुआ, those are top family stones family.
okay Okay
And फिर इसके बाद ये सिट्रिन आता है जियोइड में, इसमें ये पीसेस है, साइजेस आएंगे.
ओके ओके.
uh, ये प्रॉस्पेरिटी के लिए रखते हैं घर में.
अच्छा,
uh, ये ब्राज़ील से आते हैं सब, जो भी जियोइड्स है ये दोनों ब्राज़ील के हैं.
ओके
फिर इसमें क्लस्टर है, ये स्मोकी क्वार्ट्ज का आएगा, क्लस्टर है.
ओके
ये डिप्रेशन जिसको है वो लोग यूज़ कर सकते हैं, मतलब जो एंजाइटी है वो सब प्रॉब्लम्स के लिए आएगा.
ओके. इसमें भी अलग अलग साइज आते हैं?
हाँ, इसमें भी साइजेस आते हैं, शेप है, ये नेचुरल है, ये कोई टूटा फूटा भी दिखता है बट वो एक्चुअली टूटा नहीं.
ओके ओके, हाँ,
जैसे आप यहाँ पे दिखेंगे तो आपको लगेगा ये टूटा हुआ है, बट ये टूटा हुआ नहीं है, ये सब नेचुरल है, ये ऐसे ही बाहर क्लस्टर फॉर्म में ही आते हैं, तो ये ऐसे ही आएंगे.
अच्छा, ओके
आफ्टर this ये सेलेनाइट प्लेट्स है, जो भी हम प्रोडक्ट ऐसे परचेज करते हैं वो इस पर चार्ज और क्लेंस कर सकते हैं.
ओके. अरे वाह.
कोई भी क्रिस्टल हो आपका, ब्रेसलेट्स हो, माला हो, पेंडेंट्स हो, एनीथिंग, आप इसको इस पर रख के चार्ज कर सकते हैं. ये प्लेट्स है. इसमें एक लक्ष्मी पिरामिड है जो घर में रखते हैं, नॉर्थ में रख सकते हैं, नॉर्थ ईस्ट डायरेक्शन में रख सकते हैं अपने घर के.
ओके ओके, वाह.
इसमें कौड़ी, गोमती चक्र, गुंजा, श्री यंत्र सब आ गया.
हाँ हाँ, बघा, हे स- एकत्र कॉम्बिनेशन असलेलं हे पिरॅमिड तुम्हाला मिळतं. याच्यामध्ये श्रीयंत्र सुद्धा दिलेलं आहे आणि सर्व प्रकारचे अ, जी देवी लक्ष्मी मातेशी रिलेटेड आहे ते सर्व प्रॉडक्ट याच्यामध्ये टाक- अ, टाकलेले आहेत आणि अशा प्रकारचं ते पिरॅमिड तयार केलेलं आहे. तर याचे फायदे आपल्याला नक्कीच होऊ शकतात. लक्ष्मी प्राप्तीसाठी हे आपल्या घरासाठी अ, अधिक फायदेशीर ठरू शकतं. तर अशा प्रकारचे अ, जे पिरॅमिड आहे ते सुद्धा तुम्हाला इथे मिळणार आहेत. तर हा एवढाच साईज असतो आणि याच्यामध्ये अगदी अ, छोटा साईज हवा असेल तर तो सुद्धा मिळणार नाही आहे. तर हा एक परफेक्ट साईज आहे आणि तो वास्तू तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसारच बहुतेक तयार केलेला असावा.
हम्म।
तर अ, हे आपल्या स- घरासाठी नक्कीच फायदेशीर ठरू शकतात.
इसमें जो प्लेट आता है उसका ही बाउल आता है, तो आप अगर मल्टीपल चीजें रखना चाहो एक साथ, माला, ब्रेसलेट्स, एवरीथिंग टुगेदर, हाँ चार्ज और क्लीन, तो मतलब जिसके पास एक आइटम है वो ये छोटा ले सकता है, नहीं तो ये बड़ा प्लेट्स आता है, बाउल आता है जो कवर्ड रहता है, प्रोडक्ट सिक्योर्ड रहता है अपना.
ओके. ओके. अच्छा, चार्ज करने के लिए. ओके. अरे वा. ओके. तर आपल्याकडे कुठलीही अ, माळा असेल, जपाची माळा असेल किंवा आपण हातामध्ये ब्रेसलेट टाईप घालतो, अ, क्रिस्टल स्टोनच्या माळा ज्या आपण घालतो, परिधान करतो, तर त्या चार्ज करण्यासाठी, त्याची एनर्जी आणण्यासाठी यांच्याकडे ते प्रॉडक्टसुद्धा आहेत. एक असेल तर एकासाठी आणि भरपूर प्रॉडक्ट असेल, जसं क्रिस्टल स्टोन असेल आपल्या घरामध्ये, आपण वास्तुशास्त्रानुसार आपल्या घरामध्ये ठेवत असतो ऊर्जा प्राप्त करण्यासाठी, आपल्या शरीराचं हिलिंग्स वाढवण्यासाठी, तर त्यांची एनर्जी वाढवण्यासाठी जे प्रॉडक्ट आहे ते सुद्धा यांच्याकडे आहेत. आणि तुम्ही आ- इथे आणखी भरपूर व्हेरायटी बघू शकता क्रिस्टलमध्ये आणि यांच्याकडे हे शाळीग्राम सुद्धा आहे.
ये शालिग्राम है जो नेचुरल गंडकी रिवर नेपाल से आते हैं.
ओके.
ये भगवान होते हैं जो हमको वर्शिप करना आता है. जैसे क्रिस्टल्स है वो वर्शिप नहीं करे जाते, ये विष्णु भगवान, नरसिंह, इसमें अलग अलग नाम के आते हैं
विष्णु भगवान.
ओके.
भगवान. और इसमें ये एक टाइप है, ये सेकंड टाइप है एंड इसमें के थर्ड टाइप आएगा.
वाव.
ये सब नेचुरल है विदाउट एनी पॉलिश और एनीथिंग.
ओके.
शालिग्राम में काफ़ी कुछ, कम से कम पच्चीस से तीस तरह के शालिग्राम्स आते हैं और हर एक का अपना एक स्वरूप होता है, हर एक का अपना एक शेप होते हैं और ये सारे के सारे पाए जाते हैं नेपाल में, जो हायर एल्टीट्यूड पे गंडक नदी है, ये सब गंडक नदी से निकलते हैं और ये साक्षात विष्णु स्वरूप माना जाता है.
ओके. ओके. अच्छा. येस.
जैसे नर्मदा से शिवलिंग निकलते हैं तो हम उनको शिवलिंग बोलते हैं कि ये शिवलिंग है.
हां. येस.
ये जो है ये साक्षात विष्णु है.
तर बघा, भगवान श्री हरी विष्णू यांचं स्वरूप मानलं जाणारं शाळीग्राम दगड इथे तुम्हाला मिळणार आहे आणि याच्यामध्ये तुम्हाला बरीच व्हेरायटी बघायला मिळते आणि हे ओरिजिनल क्वालिटीमध्ये इथे मिळणार आहेत. एकच प्रकारचा जो दगड आहे शाळीग्रामचा तो बघितलाय आपण, पण इथे तुम्ही बघू शकता याच्यामध्ये वेगवेगळी व्हेरायटी आहे आणि तुम्हाला हव्या त्या क्वालिटीमध्ये आणि तुम्हाला हवा तसा तो दगड इथे मिळू शकतो आणि तोही ओरिजिनल आणि उत्तम क्वालिटीचा आहे. तर त्याची निवड सुद्धा तुम्ही आपल्या घरासाठी नक्कीच करू शकता.
त्यानंतर ही इथे पण दिसत आहेत आणखी, हे कशाबद्दल आहे?
ये पायराइट है.
ओके.
पायराइट में ये एक क्वालिटी आता है रफ में, आप देखेंगे फ़र्क.
हां. हां.
इसमें जो क्रिस्टल्स है वो बड़े हैं और जो शाइन है वो अलग आएगा. ये जो है ये थोड़ा अलग क्वालिटी आता है.
ओके.
ये रेगुलर क्वालिटी है जो आपको मार्केट में हर जगह मिलेगा. ये आपको बहुत रेयर मिलेगा, ये क्वालिटी में लिमिटेड स्टॉक रहता है.
हां.
अभी ये स्टॉक है अवेलेबल तो आपको दिखा पा रहे हैं.
ओके.
वो ये ही क्वालिटी में हम लोग के पास ये है, बॉल है जो हम घर में रख सकते हैं, ऑफिस टेबल्स पे रख सकते हैं.
ओके.
टावर है, सेम स्टोन का ही है.
अशा प्रकारे आपल्या ऑफिससाठी ऑफिस टेबलवर तुम्ही हे पायराईट स्टोन ठेवू शकता, ज्याच्यामुळे तुम्हाला एक सकारात्मक ऊर्जा अ, मिळू शकते. यासोबतच पैसा आकर्षित करण्यासाठी आणि आपल्या व्यवसायाची वाढ होण्यासाठी सुद्धा अ, अशा प्रकारे पायराईट अ, स्टोन आहे ते खरंच फायदेशीर ठरू शकतात. तर अशा प्रकारच्या स्टोनची निवड सुद्धा तुम्ही आपल्या व्यवसाय वाढीसाठी नक्कीच करू शकता.
तो ये मैलेकाइट स्टोन है, ये भी प्योर आपको जल्दी से मिलेगा नहीं, ये नेचुरली ऐसे ही आता है. इसमें जो होल्स है सब नेचुरल है, ये कोई टूटा फूटा नहीं बोला जाएगा.
ओके.
और ये पॉइंट है मैलाकाइट का.
ओके. अच्छा.
फिर ये मूनस्टोन है, ये भी पॉइंट में बना है. इसको हमने पॉलिश किया ताकि हम एक शेप दे पाए, बाकी नीचे का जो है वो रफ.
ओके. ओके. तर आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी, आपल्या घरामध्ये सुखसमृद्धी टिकून राहावी, आपल्याकडे पैसा आकर्षित व्हावा, अशा प्रकारे वेगवेगळे क्रिस्टल स्टोन आपण आपल्या घरासाठी नक्कीच घेऊन जाऊ शकतो. आणि क्रिस्टल स्टोन नंतर आपण क्रिस्टलची झाडं बघणार आहोत, अ, जी आपल्या अ, सेवन चक्राज हिलिंगसाठी खूप अ, फायदेशीर ठरू शकते आणि आपल्या घरामध्ये ते ठेवल्यानं सकारात्मक ऊर्जा प्रवाहित होते आणि आपल्या घरातील सदस्य एका सकारात्मक ऊर्जेनं प्रभावित होऊ शकतात आणि त्याची एव-, एनर्जी लेवल जी आहे ती, अ, खूप जास्त प्रमाणात वाढू शकते आणि काम करण्याची उत्सुकताही वाढते. तर अशा प्रकारची झाडं आहेत इथे वेगवेगळ्या साईजमध्ये आणि वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये आहेत आणि अशा डिझाईन तुम्ही पहिल्यांदाच बघत असाल तर ही झाडं तुम्ही बघू शकता. अ, याच्यामध्ये कुठल्या कुठल्या व्हेरायटीमध्ये आहेत तरी?
आ, ये एक है सेलेनाइट, प्योर सेलेनाइट का बेस है, ये भी पत्थर का ही बेस है और ये मनी अट्रैक्शन ट्री है.
Okay. Okay.
तो इसमें ऑल फोर स्टोन्स है जो मनी अट्रैक्शन के लिए रहते हैं.
Wow.
जो हमारा मनी अट्रैक्शन ब्रेसलेट होता है वैसे हमारा मनी Attraction tree है.
Okay. Wow.
और इसको आपको कभी क्लीन और चार्ज नहीं करना है क्योंकि ये खुद ही ये जो स्टोन है वो उसके लिए ही है, तो आपको उसको कुछ भी नहीं करना पड़ेगा, you have to just keep it.
Okay. Wow.
ये एक है. और फिर ये अपना गोमती चक्र गुड लक के लिए रहता है, सेवन चक्र बैलेंसिंग के लिए रहेगा.
Gomti चक्र.
ये नॉलेज वगैरह बच्चों के टेबल पे भी रख सकते हैं.
ओके.
लैपिस स्टोन है, ये जो अपना हेल्थ के लिए आप किसी के पास जो बीमार वगैरह हो उनके आसपास रखेंगे तो उनको बेनिफिशियल होगा.
ओके.
ये मल्टी है, same similar to seven चक्र.
Okay.
ये लैब्राडोराइट स्टोन में है ट्री.
ये सिट्रिन में दो वैरायटीज़ है।
ओके, तो इसमें क्या अंतर बता सकते हैं?
आ, कोई अंतर नहीं है इसमें, मतलब बेसिकली क्या होता है, ये जो आ, अंदर जो चिप्स लगे हैं ये ऑर्गेनाइट है, तो इसका जो मटेरियल है नीचे का वो ऑर्गन का है, एंड इसमें जो है अपना नॉर्मल सिर्फ स्टोन्स है, इसमें ऑर्गन चिप्स एक्स्ट्रा है, that's it.
हाँ, ओके, अच्छा, ओके ओके.
बाकी फिर ये ये क्लियर क्वार्ट्ज का है।
ये वाला? अच्छा, इसके क्या बेनिफिट्स है?
आ, ये मन शांत रखने के लिए, सराउंडिंग कूल रखने के लिए, जिसके यहाँ पे बहुत प्रॉब्लम्स है, फाइट्स है, वो रख सकते हैं।
ओके ओके,
Uh, फिर ये नेचुरल रुद्राक्ष के हैं, ये चौवन बीट्स का है, ये एक सौ आठ बीट्स का है, तो काउंट भी वैसे उस हिसाब से रखे हैं जो अपने नेचुरल चलता है। नॉर्मली मार्केट में जो चलते हैं माला एक सौ आठ बीट्स का होता है, तो वो है।
अच्छा,
और ये कम्प्लीटली नेचुरल है, ऑथेंटिक है, उसका गारंटी है, आपको कोई भी फेक रुद्राक्ष नहीं मिलता।
ओके.
माला भी
माळा तर आपण अ, अनेकदा बघितल्यात, पण अ, याची रुद्राक्षाची जी झाडं आहेत ती सुद्धा अगदी छोट्या साईजमध्ये बघितलीत, पण तुम्ही इथे बघू शकता याची साईज सुद्धा मोठे आहेत. आणि हे अ, रुद्राक्षांची झाडं ठेवल्याने काय बेनिफिट्स मिळतात तरी?
ऑरा क्लीनिंग, जो सराउंडिंग अपना ऑरा है उसको एनर्जी को पॉजिटिव रखने के लिए और क्लीन रखने के लिए।
अच्छा, ओके, अच्छा. तर आपल्या घरात सुखसमृद्धी आणि सौहार्द टिकून राहण्यासाठी आणि घराची भरभराट होण्यासाठी, paisa आकर्षित करण्यासाठी अशी बरीच अ, जे फायदे आहेत या झाडांमुळे तुम्हाला मिळू शकतात. अ, ते तुम्ही आपल्या घरामध्ये किंवा अ, ऑफिसमध्ये, व्यवसायाच्या ठिकाणी किंवा तुमचं छोटंसं शॉप असेल तर तिथे सुद्धा तुम्ही अशा प्रकारची ही झाडं ठेवू शकता आणि अ, सर्व प्रकारची सकारात्मक ऊर्जा यापासून तुम्हाला नक्कीच मिळू शकते. तर ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार तुम्ही ही झाडं आपल्या घरासाठी नक्कीच निवडू शकता. आणि याच्यामध्ये तुम्हाला वेगवेगळी व्हेरायटी आणि साईज सुद्धा मिळणार आहे.
ये ये दो स्पेशल वैरायटी है हमारे पास।
ओके.
ये जो अपना नॉर्मल, ये क्रिस्टल का बेस है, जैसे हमारे पास सेलेनाइट का बेस था, ये क्रिस्टल का बेस है, नेचुरल पत्थर है नीचे, और उसमें ये citrine and green aventurine stone का बना हुआ है कॉम्बिनेशन में हार्ट, तो ये गुड रिलेशंस के लिए भी हो गया है, heart because of the shape, and जो स्टोन्स है वो मनी अट्रैक्शन अगेन प्रॉस्पेरिटी के लिए रहता है।
ओके. हं. ओके. ओके. okay. हां. ओके.
ये बच्चों के टेबल पर रखने के लिए अच्छा है, मल्टी फ्लोराइड स्टोन है, सो कंसंट्रेशन के लिए आप आप गणपति, एंजल कुछ भी रख सकते हो, आपको जो भी अच्छा लगे मूर्ति।
ओके. वाव! तर बघा, अ, मुलांचं अभ्यासात मन लागावं आणि मुलं अ, शिक्षणात हुशार व्हावी आणि किंवा पती-पत्नींमध्ये आनंदाचं वातावरण किंवा आपल्या घरामध्ये रोज भांडणं वगैरे होत असेल तर ते संपुष्टात यावे यासाठी सुद्धा अशा झाडांची निवड तुम्ही नक्कीच करू शकता. आता आपण क्रिस्टल स्टोन बघितले, अ, त्याची झाडं बघितलीत. त्याही व्यतिरिक्त तुम्हाला जर क्रिस्टल स्टोनमधल्या माळा हव्या असतील, ब्रेसलेट हवे असतील तर ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेत. तर तुम्ही तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार, अ, ते नक्कीच परिधान करू शकता. इथे येऊन तुम्ही ते खरेदी करू शकता. अ, हे रिटेल तर आहेतच, शिवाय, अ, होलसेल रेटमध्ये सुद्धा, अ, तुम्हाला हे प्रॉडक्ट सर्व मिळणार आहेत. त्याही व्यतिरिक्त, अ, तुम्हाला इथे माळा बघू शकता तुम्ही, सर्व स्टोनच्या इथे माळा सुद्धा तुम्हाला वेगवेगळ्या व्हेरायटीमध्ये बघायला मिळतात.
ब्रेसलेट्समध्ये तुम्हाला बरीच व्हेरायटी इथे बघायला मिळते. अ, शिवाय स्फटिकांचे जे ब्रेसलेट आहेत ते सुद्धा यांच्याकडे अवेलेबल आहेतच. आणि याही व्यतिरिक्त जर तुम्हाला जपमाळा हव्या असतील तर त्या सर्वच, अ, जसं कमलगठ्ठ्याची माळ असेल, तुळशी माळा असतील, तर जपासंबंधित लागणाऱ्या सर्वच माळा यांच्याकडे अवेलेबल आहे. रुद्राक्षाची माळसुद्धा यांच्याकडे आहेत आणि रुद्राक्षसुद्धा यांच्याकडे आहेत. तर प्युअर रुद्राक्ष आणि ओरिजिनल क्वालिटीमध्ये तुम्हाला इथे बघायला मिळते, तुम्ही इथे बघू शकता. तर संपूर्ण रुद्राक्षाचे जे आहेत ते पॅटर्न आणि ब्रेसलेटमध्ये माळांमध्ये ते इथे दिलेले आहेत. अच्छा. त्याचबरोबर तुम्हाला इथे स्फटिकाची माळ सुद्धा ओरिजिनल क्वालिटीमध्ये मिळणार आहे.
इसमें दो क्वालिटीज़ आती है, ये इंडोनेशियन बीड्स है, ये नेपाली बीड्स है।
अच्छा.
वो साइज़ से हम आइडेंटिफाई कर सकते हैं। और जब आप देखेंगे बीड्स तो इसके अंदर जो लाइंस रहती है वो उतनी क्लियर नहीं होती है, तो वो इंडोनेशियन होती है।
अच्छा.
और जो इसमें लाइंस क्लियर रहती है वो नेपाली बीड रहती है। दोनों आपको सेम दिखेंगे, आपको समझ में नहीं आएगा कि कौन सा कहाँ लेना है।
हाँ.
ऑनलाइन ज़्यादातर ये बिक जाता है क्योंकि सस्ता पड़ता है और ये कॉस्टली आता है कंपेरेटिवली।
ओके. ओके.
इसमें ही आपको सर्टिफिकेशन है, आप ये स्कैन करके चेक कर सकते, I F certified है, सो कम्प्लीटली ऑथेंटिक है। और विदाउट सर्टिफिकेशन भी अगर हम आप, अगर आप लेते हो हमसे तो आपको ओरिजिनल प्रोडक्ट्स ही मिलेंगे। जो भी है क्लियरली बोल के देंगे, डुप्लीकेट या ओरिजिनल।
अच्छा. ओके. और अ,
इसमें बेनिफिट्स भी पीछे हमने मेंशन किए हुए हैं, तो आपको।
अरे वा. तर या रुद्राक्षांचे जे काही फायदे आहेत ते सगळे इथे अ, तुम्हाला मिळू शकतात. अ, आणि त्याच्या व्यतिरिक्त तुम्ही इथे बघू शकता स्फटिकाची माळ सुद्धा आहे किंवा नवग्रह माला सुद्धा आहे, त्या सुद्धा एकदम उत्तम क्वालिटीच्या तुम्हाला इथे मिळणार आहेत. आणि आधी सांगितल्याप्रमाणे ह्या सुद्धा सर्टिफाईड आहेत. याच्यामध्ये तुम्हाला ब्रेसलेट असतील, माळा असतील, तर सगळ्याच प्रकारे इथे मिळणार आहेत. त्याचबरोबर आपल्या घरातील वास्तुदोष दूर करण्यासाठी वास्तुदोष अ, वस्तू सुद्धा यांच्याकडे आहेत. अ, तुम्ही हे बघू शकता, एकदम क्रिस्टल आणि अ, रुद्राक्षाचं ते कॉम्बिनेशन आहे आणि इथे नवग्रहांचे अ, नऊ जे मोती आहे ते सुद्धा दिलेले आहेत. तर अशा प्रकारे अ, वास्तुदोष निवारणासाठी लागणारे साहित्यही आहे. अ, पूजेत अ, माळा जपासाठी आपल्याला लागत असतात, तर त्या सर्वच प्रकारच्या अनेक व्हेरायटीमध्ये माळा तुम्हाला इथे मिळणार आहे, त्या रिटेलमध्ये सुद्धा आणि होलसेल भावात सुद्धा. तर क्रिस्टल स्टोन आणि माळांव्यतिरिक्त तुम्हाला पूजेसाठी लागणारी शंख सुद्धा इथे मिळणार आहे, ज्याला दक्षिणावर्ती शंख असं म्हणतात किंवा विष्णू शंख असं म्हणतात. तर पूजेमध्ये त्याचा उपयोग केला जातो, मात्र सहसा ते उपलब्ध होत नाही, तर तुम्ही इथे येऊन ते नक्कीच खरेदी करू शकता. तर बाबूलाल रामचंद्र कंठी मालावाले या शॉपमध्ये तुम्ही येऊन ही खरेदी करू शकता. इथे तुम्हाला क्रिस्टल स्टोनपासून तयार केलेले अ, झाडं असतील, ब्रेसलेट असतील किंवा स्वतः क्रिस्टल स्टोन असतील, वास्तुदोष निवारणाच्या काही वस्तू असतील, माळा अ, आपल्याला जपासाठी लागत असतात, त्या संपूर्ण प्रकारच्या माळा तुम्हाला एकाच शॉपमध्ये मिळणार आहे. शिवाय आपण रुद्राक्षसुद्धा बघितले, ते लॅब सर्टिफाईड आहेत. तर अशा प्रकारे भरपूर अशा वस्तू आहेत ज्या तुम्ही इथे येऊन स्वतः खरेदी करू शकता. महत्त्वाचं म्हणजे ही शॉप ऑनलाईन नाही आहे, तर तुम्हाला या शॉपमध्ये येऊनच भेट द्यावी लागेल. तर अ, इथे असलेल्या संपूर्ण वस्तूंची माहिती दिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
अ, या.
तर अशा प्रकारे तुम्ही ही खरेदी करू शकता माधवबाग येथे चर्नी रोडला येऊन, नियर बाय bhuleshwar market, Laxminarayan टेम्पलच्या अगदी बाजूलाच ही शॉप आहे. तर अशा प्रकारे देवपूजे संबंधित लागणाऱ्या साहित्यांची माहिती तुम्हाला हवी असेल, तशी दुकानं तुम्हाला माहिती असतील तर आम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. पाहत रहा lokmatbhakti. नमस्कार.